मंडळी, मागील चार दिवसांपासून सातारा जिल्हा, विशेषतः सासपडे गाव आणि परिसरातील लोकांना एका घटनेनं हादरवून सोडलंय. सासपडे गावातील तेरा वर्षांच्या Aarya चव्हाण या शाळकरी मुलीची तिच्या घरात घुसून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराला विरोध केल्यानं तिच्या घराशेजारीच राहणाऱ्या आरोपीनं आर्याच्या डोक्यात जात्याचा वरवंटा घालून तिला संपवलंय. या घटनेनंतर लोकांच्या भावना अतिशय तीव्र झाल्या होत्या. गावात संतापाचं वातावरण अजूनही आहे. घटनेच्या दुसऱ्या दिवशी गावात एवढा तणाव वाढला होता की पोलिसांना अतिरिक्त कुमक मागवावी लागली. गावाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं, कारण ग्रामस्थांचा राग हा फक्त आरोपीवर नव्हता, तर भारतीय कायदे, न्यायव्यवस्था आणि पोलिसांवर सुद्धा होता. यावेळी ग्रामस्थ काही सात आठ वर्षांपूर्वी घडलेल्या एका घटनेची आणि नऊ महिन्यांपूर्वी गावातील विहिरीत आढळलेल्या एका मुलीच्या मृतदेहाची चर्चा करत होते. आर्याच्या हत्येशी या घटनांचा आणि आरोपीचा संबंध काय? दहा ऑक्टोबरच्या दुपारी आर्यासोबत नक्की काय घडलं? पुढे आरोपीचं काय झालं? या प्रकरणातील नवीन अपडेट काय? सगळी स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. आई, वडील, लहान भाऊ आणि Aarya असं हे सासपडे गावातील चव्हाण कुटुंब. Aarya ही गावातील छत्रपती शिवाजी विद्यालयात इयत्ता सातवीत शिकत होती. शुक्रवारी दहा ऑक्टोबरच्या दुपारी तिचा शाळेचा पेपर सुटला. त्यावेळी तिचे वडील सागर चव्हाण हे गावातील त्यांच्या शेडमध्ये झोपल्याचं सांगण्यात येत आहे, तर आई शेंगा तोडायला गेली होती. Aarya तिच्या वडिलांकडे आली आणि त्यांच्याकडून घराची चावी घेऊन घराकडे गेली. Aarya घरात एकटीच, शिवाय आजूबाजूला कोणीच नसल्याचं पाहून चौतीस वर्षीय आरोपी Rahul Yadav घरात घुसला आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र आर्यानं त्याला जोरदार प्रतिकार केला, आरडाओरड चालू केली. त्यामुळे आता लोक घराकडे येतील असा अंदाज आरोपीला आला. त्यावर त्यानं आर्याला बाथरूमच्या दिशेनं ओढत नेलं व तिथल्या वरवंटा उचलून तिच्या डोक्यात घातला. त्यात Aarya रक्तबंबाळ झाल्यानं घाबरलेल्या आरोपीनं लागलीच पळ काढला. दरम्यान सायंकाळी चार वाजता आर्याचा लहान भाऊ सार्थक शाळेमधून घरी आला. त्यावेळी त्याला त्याची बहीण रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्याचं दिसून आलं. सार्थकनं धावत धावत जाऊन त्याच्या वडिलांना ही गोष्ट सांगितली. ग्रामस्थांनी देखील मोठी गर्दी केली. आर्याला सातारा येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. आर्याचा खून कुणी केला, का केला याचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी वेगानं तपास चालू केला. पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे आरोपीबद्दलचे धागेदोरे हाती लागले. सासपडे ते नागठाणे रस्त्यावरील एका टेकडीवर Rahul Yadav लपून बसला होता. बोरगाव पोलिसांनी रात्री सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. तो सासपडे गावातच आर्याच्या घराशेजारील पाच सहा घरे सोडून राहत होता. त्याला दारूचं व्यसन असल्यानं बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. काम करणारे वडील एकटेच आणि आई पॅरालिसिसच्या आजारानं ग्रस्त.
दरम्यान पोलिसांच्या चौकशीत त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्याच्यावर शनिवारी पहिल्यांदाच खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मुलगी अल्पवयीन असल्यानं आरोपीवर पोक्सोच्या कलमाची वाढ करण्यात आली. आता वळूयात ग्रामस्थांच्या चर्चांकडे. घटना घडल्यानंतर संशयित आरोपी म्हणून Rahul Yadav चंच नाव गावकऱ्यांच्या ओठावर होतं. त्याचं कारण म्हणजे साधारण सात आठ वर्षांपूर्वी याच आरोपीनं एका दिव्यांग मुलीवर अतिप्रसंग केला होता. या प्रकरणात त्याच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल होऊन अटकही झाली होती, पण नंतर त्याला जामीन मिळाला आणि मागील नऊ महिन्यांपूर्वी त्याच अल्पवयीन मुलीचा मृतदेह गावाजवळील एका विहिरीत आढळून आला होता. या प्रकरणात देखील आरोपी Rahul Yadav ला बोरगाव पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं, पण या मृत्यू प्रकरणात आपला कसलाही संबंध नसल्याचं त्यानं सांगितलं होतं. त्याच्यावर या प्रकरणात कारवाई झाली नव्हती. पण या अल्पवयीन मुलीला न्याय मिळावा म्हणून Aarya चे वडील सागर चव्हाण यांनी त्यावेळी Rahul Yadav च्या विरोधात आवाज उठवला होता. आता त्याचाच बदला म्हणून आरोपीनं Aarya ला आपल्या वासनेचा शिकार बनवण्याचा प्रयत्न केला आणि तिनं विरोध केल्यानंतर तिची निर्घृण हत्या केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान शुक्रवारी रात्री Aarya च्या मृतदेहाचं शवविच्छेदन झाल्यानंतर शनिवारी सकाळी तिचा मृतदेह सासपडे गावात आणण्यात आला. त्यातच पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असल्याची माहिती ग्रामस्थांना समजली आणि गावात संतापाची लाट उसळली. ग्रामस्थांनी आरोपीच्या घरावर हल्ला चढवला. त्याच्या घरावर दगडफेक करून घरावरील पत्रे काढण्यात आली. आरोपीला आपल्या ताब्यात द्या, त्या नराधमाला आम्हीच फाशी देऊ अशी मागणी ग्रामस्थ करत होते. गावकऱ्यांकडून पोलिसांवरही गंभीर आरोप केले जात होते. गावात प्रचंड तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. जमावाचा उद्रेक झाला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलिसांची अतिरिक्त कुमक सासपडे गावात तैनात करण्यात आली होती. संपूर्ण गावाला अक्षरशः छावणीचं स्वरूप आलं होतं. शेवटी D Y S P Rajiv Navale, A P I Walwekar यांनी ग्रामस्थांच्या भावनांना आवर घालत हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला कडक शासन करण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतरच ग्रामस्थांनी Aarya चा मृतदेह आपल्या ताब्यात घेतला. नंतर अतिशय शोकाकुल वातावरणात निष्पाप Aarya वर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेचा जाहीर निषेध करत आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी गावकऱ्यांच्या वतीनं कॅन्डल मार्चचं सुद्धा आयोजन केलं होतं. सध्या आरोपी Rahul Yadav ला सातारा न्यायालयाकडून सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बोरगाव पोलीस ठाण्याचे A P I D S Walwekar या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. राज्य महिला आयोगाकडून देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली असून या प्रकरणी एस I टीची नेमणूक करावी असे निर्देश पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना राज्य महिला आयोगाने दिलेत. पण आरोपी Rahul Yadav वर यापूर्वीच पोलिसांनी कडक कारवाई केली असती तर आज आर्या आपल्यात जिवंत असती, अशा भावना आता सातारकर बोलून दाखवतात. आता या प्रकरणावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.